जेवढं मला लीड मिळत होतं तेवढं हे प्रसाद खरतोड्याला ह्या भागातून मी लीड देणार आणि प्रसाद खरतोडे चांगल्या मताने येणार. हो, आणि त्यांचं तर वनवेच आहे सगळं, कारण त्या सचिन शेठने बारामती सहकारी बँकेच्या माध्यमातून. पण आपण कुठे तर थांबलं पाहिजे ना, सारखं मला मला असं नाही ना चालत.
हां, बरोबर आहे.
मी स्वतःहून प्र प्रसाद खरतोड्यांचं नाव सुचवून त्यांना बाई मी दिली आणि त्यांना मी आधी मुलाखतीच्या आधी त्यांना शुभेच्छा दिल्या, तुम्ही लढा, मला लढायचं नाही.
बारामती नगर परिषदेचा रणसंग्राम मोठ्या जोरात चालू आहे. सर्वच राजकीय पक्ष आत्ता प्रचार जोमाने करत आहेत. आपल्या प्रचाराचं, आपलं पक्षाचं चिन्ह घरोघरी पोहोचवण्यात व्यस्त आहेत. आपण आता आहोत बारामती तालुक्यातील प्रभाग सात अ मध्ये. यामध्ये प्रसाद खरतोडे या पेशाने वकील असलेल्या उमेदवाराला राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून उमेदवारी मिळालेली आहे. पण प्रभाग सात अ मध्ये गेले तीस वर्ष प्रतिनिधित्व करणारे मोकाशी आबा, खरं तर या प्रभागावर मोकाशी आबांचं वर्चस्व आहे असं बोललं जातं. स्थानिक लोक देखील इथं आपण विचारलं तर मोकाशी आबांचं नाव घेत असतात. परंतु अजितदादांच्या राष्ट्रवादीने नव्या जुन्यांचा संगम साधत यावेळी नवीन उमेदवार प्रसाद खरतोडे यांना उमेदवारी दिली आहे. आपल्याबरोबर आहेत मोकाशी आबा, त्यांच्याबरोबर आपण बोलणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताल आपण, प्रभाग सात मध्ये एक जोरदार चुरस आहे, राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून प्रसाद खरतोडे यांना उमेदवारी दिलेली आहे, काय सांगताल?
आपण ते लागोपाठ तीस वर्ष इथं आपण या मतदारसंघातनं पूर्णपणे आपण वर्चस्व आपलं असल्यामुळं आणि थोडक्यात माझं वय बी थोडं आता माझं वय सदुसष्ट वर्ष झालं आणि माझं माझी दोन मेडिकल आहेत आणि कटफळला माझी शेती आहे आणि घरचं संपूर्ण पाहणारं कोण नाही, मीच आहे. मी स्वतःहून उच्च शिक्षित प्रसाद खरतोडे यांना सरळ सरळ उमेदवारी देण्यास विरोध केलाच नाही आणि त्यांना बाय दिला मी थोडक्यात.
प्रभागामध्ये फिरल्यानंतर असं जाणवतं की आबांचं नाव घेतलं जातं, आबांनी उमेदवारी आबांना उमेदवारी मिळावी असं सांगितलं जातं. आणि खरतोडेंना पाठिंबा दिला आहे. राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून आपल्याला उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा देखील होती, काही लोक बोलतात सुद्धा तसं. परंतु आता आपली इथून पुढची व्यूहरचना या प्रभागामध्ये कशी असेल?
या प्रभागाची परिस्थिती अशी की टाचणी जरी पडली तरी मला पहिला तिथे फोन येणार, कोणा मयत होऊन द्या, सुखदुःखात पूर्णपणे मी त्यात वाहून घेतलेले. तीस वर्ष मी पूर्णपणे वाहून घेतलेले. ती मतदाराची नाळी इतकी जोडलेली, पाच वर्ष माणूस निवडून गेल्यानंतर पाच वर्ष निवडून गेल्यानंतर माणूस परत त्याला लोक कंटाळतात. तीस वर्ष झालं तरी मला अजिबात एकही माणूस असा कंटाळायला नाही की ह्या मोकाशींना उमेदवारी नको असा म्हणणारा माझ्या प्रभागात माणूसच भेटणार नाही. आणि लोकांचं कुठलेही बी का कार्य काम असू द्या, काय असू द्या, एकच मिनटात मी तिथं पोहोचणार. चोवीस तास माझा फोन हा स्विच ऑफ कधी नसतो आणि त्यामुळं लोकांचा माझ्यावर आणि माझा लोकावर इतका बी विश्वास आहे. आतापर्यंत किती रती महारथी आले मला पाडण्यासाठी, पण कधीही मी त्यांना पराभूत झालो नाही. आणि बिग आणि आत्तापर्यंत पूर्णपणे मी बिगर पैशाचं राजकारण केलेलं आहे. म्हणजे मला कधीही पै पैसे खर्च करता करावं लागलं नाही.
तेवढं लोकांच्यापर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात आणि लोकांशी नाळ जुळलेली आहे.
हो, तीस वर्ष झाले तर लोकांची अजूनही मागणी माझीच होती, पण आपण कुठे तर थांबलं पाहिजे ना.
हां हां बरोबर आहे.
सारखं मला मला असं नाही ना चालत.
हां
मी स्वतःहून प्र प्रसाद खरतोडे यांचं नाव सुचवून त्यांना बाई मी दिली आणि त्यांना मी आधी मुलाखतीच्या आधी त्यांना शुभेच्छा दिल्या, तुम्ही लढा, मला लढायचं नाही.
काय वाटतंय एकंदरीत या प्रभागात आता नवीन उमेदवार आहेत, पहिलं जुने तुम्ही होता, परंतु आता नवीन उमेदवाराला हा प्रभाग साथ देईल असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के. आम्ही इतके हऱ्याने काम करून पक्षासाठी जेवढं मला लीड मिळत होतं तेवढं हे प्रसाद खरतोड्याला ह्या भागातून मी लीड देणार आणि प्रसाद खरतोडे चांगल्या मताने येणार. आणि विश्वास नानाजी मंडळी भारतीय विश्वास शेळके ह्या बी फुल लीडने येणार.
बरं,
त्यामुळे दोन शंभर टक्के.
दोन्ही उमेदवारांना तुम्हाला विजयाचा विश्वास आहे.
आणि
इथून मागच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्या निवडणुकामध्ये हा प्रभागाने राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हाला कशी साथ दिली?
ह्या प्रभागातून दहा टक्के पाच टक्के फक्त मत विरोधात गेलेले, नाहीतर नव्वद पंच्याण्णव टक्के मत राष्ट्रवादीलाच मिळालेले. लोकसभेला तर सांगायची गोष्ट म्हणजे लोकसभेला संपूर्ण प्रभागातून वहिनी पिछाडी होत्या, पण ह्या प्रभागात दोन्ही बूथवर वहिनींना पूर्ण आघाडी दिली आपण आत्ताच्या लोकसभे गेल्या त्या.
बर, मागच्या लोकसभेच्या वेळेस, आत्ताच्या. हां, नगराध्यक्ष पदाला सचिन सातव राष्ट्रवादी घड्याळाकडून किंवा अजितदादांच्या पार्टीकडून उभे आहेत, काय वाटतंय तुम्हाला?
अहो त्यांना त्यांचं तर वनवेच आहे सगळं, कारण त्या सचिन शेठने बारामती सहकारी बँकेच्या माध्यमातून कुठलाही माणूस त्यांच्याकडे गेल्यानंतर कुठलंही काम, आता माझं स्वतः वय ते शेठला कधी फोन केला एकाच मिनिटात ते काम करून देणार.
हां,
शेठ माझ्या ह्या प्रभागात असं असं आहे, ते
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं काय की काम करणारा माणूस आहे सचिन?
काम करणारा माणूस एक नंबर. दादाने प योग्य माणसाला योग्य ठिकाणी तिकीट दिलेलं आहे आणि त्यामुळं सचिन शेठ विक्रमी मताने इथं निवडून येणार आहे.
एकंदरीतच एक मोठा अनुभव आहे आपल्याला नगर परिषद म्हणा किंवा विधानसभा लोकसभा, येणाऱ्या ह्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीचा निकाल बारामती नगर परिषदेचा कसा असेल असं काय वाटतंय तुम्हाला?
नाही, शंभर टक्के असणार आहे, एकेचाळीस झिरोच असणार आहे.
एक्केचाळीस झिरो.
हां, काहीच नाही, कुठल्याच वार्डात चोरच नाही.